तर म्हणजे आता आपण आहोत virar वेस्टच्या मच्छी बाजारामध्ये.
बांगडा कसं ताई? बांगडा काका 100ला.
सोबत चपाती आणि भात आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मंडळी, आम्ही कोकणात जाता जाता कोकणच आमच्याकडे आलंय. म्हणजे आई बाबा आलेत, 2-3 दिवस झाले आणि ते काही दिवसासाठी झालेत, लगेच जाणार आहेत. शुक्रवार आहे, तर त्या शुक्रवारचं औचित्य साधून आम्ही विचार केला की घरी आपण बरेच दिवस मच्छी बनवली नाही आहे, तर मच्छी बनवूया. तर आता आपण जातोय विरारच्या मच्छी मार्केटमध्ये. विरारच्या मच्छी मार्केटमध्ये आता हे अनऑफिशियल मच्छी मार्केट म्हणूया आपण, because ते लॉकडाऊन नंतर लोक तिथे बसायला लागली मच्छी मार्केटमध्ये. मच्छी विक्रेते जे मुंबईला जाऊन विकणारे होते ते विरारलाच विकायला सुरुवात केली त्यांनी, जेव्हा ट्रेन्स वगैरे बंद होत्या तेव्हापासून हे अनऑफिशियली चालूच आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे मासळी बाजार भरतो आणि हमखास तुम्हाला हवे ते मासे बघायला मिळतात. तर आपण आता गाडी लावूया आणि पटकन तिथे जाऊन मासे घेऊया. चला तर म्हणजे आता आपण आहोत virar वेस्टच्या मच्छी बाजारामध्ये. हल्लीच नवीनच उदयाला आलंय. आता वाजले आहेत सकाळचे 11:15, 11:15 वाजून गेले, तरी पण आहे. म्हणजे आमचा अगदी अचानक बेत ठरला की आज मच्छी बनवूया, तरी पण मी आलोय, यावेळेला मिळत. म्हणजे आपण हा बोंबलाचा वाटा आणि कोळंब्याचे 2 वाटे घेतलेले आहेत. तर म्हणजे एकदम रहदारीचा रस्ता आहे हा, तुम्हाला माहितीच असेल. जर तुम्ही कधी आला नसाल इथे तर नक्की येऊन भेट द्या. सुकी मच्छी, मोठे समुद्रातले ताजे ताजे मासे तुम्हाला इथे मिळतातच. आणि विशेष म्हणजे खायच्या वाराला, सगळ्या खायच्या वाराला असतंच हे चालू. आणि तुम्ही बघू शकता आता दुपार होत आली तरी पण आहेत अजूनही. हा बघा रहदार आपली खूप जोरदार इकडे एकदम बिझिएस्ट नाका आहे हा. इथे भरपूर वेळा ट्रॅफिक जॅम पण होतं, लोकांना चारी दिशेला जायचं असतं. या हे बघा, शेलफिश पण आहेत, क्रॅब्स पण आहेत. मस्त. तुम्हाला याच्यातले कोणते कोणते मासे ओळखता येत आहेत खाली कमेंट करून सांगा. मी काय नेहमी येत नाही मासे घ्यायला, सो मला सगळेच मासे लक्षात नाही येत. जे आपले रेग्युलर आपण नेहमी खातो ते तर आहेत. तर आता मी नाक्यावरती म्हणजे जिथे सुरुवात होते तिकडे येऊन उभा आहे. सगळीकडे वर्दळ आहेच, तुम्हाला दिसेल. इथून आपला ईस्ट वेस्टचा जो ब्रिज आहे तो इथे उतरतो वेस्टला. वेस्टला उतरला उतरला तुम्हाला इथे राईट घ्यायचं आहे याच्यासाठी. हे बघा, दूर दूरपर्यंत म्हणजे अख्खा हा अख्खा रस्ता पुढची दुकानं स्टार्ट होईपर्यंत ही फुटपाथवरती बसलेले असतात. आणि मोस्टली सगळ्यांकडेच तुम्हाला UPIचा ऑप्शन आहे, तुम्ही फोननी पैसे भरू शकता इथे. सॉरी, म्हणजे माझ्यासारखं अगदी उशिरा जरी तुम्हाला आठवलं की आज मच्छी करायची आहे तरी तुम्ही इथे येऊन उशिराने घेऊन जाऊ शकता. आज या मार्केटमधला सर्वात मोठा मासा दिसतो. तिथपर्यंत बसलेले आहेत अगदी. भरपूर ऑप्शन आणि भरपूर व्हरायटी मिळते आणि हमखास तुम्हाला मासे मिळून जातील तुम्हाला जे पसंतीचे आहेत ते. ऑफकोर्स सीझन वाईज आहे. हा, कोणाकडे? यांच्याकडे पुढे आउटसोर्सिंग झालेलं आहे काम आता साफ करायचं. तर त्यांच्याकडे भरपूर काम आलेलं आहे, ऑर्डर आली मोठी, तर त्यांनी त्यांच्या सोबतीवाल्यांना दिलंय काम करायला. मंडळी, यांनी यांच्याकडे आउटसोर्स केलेलं, त्यांच्याकडे पण गिऱ्हाईक आलेत, तर इथे सेकंड टाइम आउटसोर्स झालं. सब कॉन्ट्रॅक्टिंगचं सब कॉन्ट्रॅक्टिंग झालेलं आहे. तर फायनली आपल्या कोळंब्या साफ करून मिळतात आपल्याला.
तर म्हणजे आताच मासे घेऊन आपण निघालो आहोत. तुम्ही पाहिलं कसा आहे तो बाजार. तुम्हीही कधी आला तर तुम्ही तिथे मासे घेऊ शकता. खायच्या वाराला तर असतोच असतो हमखास. आणि मुळात म्हणजे आई वडील गावाला जाऊन राहतायत, पण त्यांना तिथे ना एक गोष्ट खायला मिळत नाही. बाकीचे मासे मिळतात, bombil नाही मिळत. bombil हा आपल्याला तुम्हाला माहिती असेल, हा आपला रायगड ते मुंबई या भागामध्ये दिसतो. त्याला मुळातच नाव Bombay duck आहे because तो या भागामध्येच मिळतो. तर गावी तो काय मिळत नाही, असा मिळत पण असेल पण तो असा फ्रेश नसेल. आई वडिलांना दोघांना bombil खायची इच्छा होती, तर आपण bombil घेतले त्या ताईकडनं आणि रशासाठी कोळंब्या पण घेतल्यात. आता 12 वाजलेत, उशीर झालाय तसा, तर आपण पटकन घरी पोहोचूया आणि आईकडे हे मासे सुपूर्त करूया. ती त्याची प्रोसेसिंग आणि कुकिंग करेल आणि मग आपण खायला घेऊया. चला, काय बनवते आई तू?
आता कोलंबीचं सार करते.
कोलंबीचं सार.
कोळंबीचा सार. कोळंबी साफ करून शीर काढली काय?
हो.
ते काढायला लागतं ना मध्ये.
मग.
आणि त्यांनी साफ करून दिलं पण शीर नाही काढून दिली, ते आपण काढायचं. सोबत चपाती आणि भात आहे. आता आपण हे सगळं तळून घेऊया. आईने बोंबलांसोबत काही कोळंब्या पण तळलेल्या आहेत. चला जेवायला बसू. तर मंडळी आपलं ताट रेडी आहे बघा. हा bombil आणि कोळंबीचा रस्सा, तसेच तळलेले bombil आणि कोळंबे आहेत आणि सोबत आपल्याला इंद्रायणी भात आहे, Ruchiraच्या आईने आणलेला आहे ते तांदूळ आणि चपाती. तर आता ही आपण मच्छीची थाळी घरात जी बनवली त्याचा आस्वाद घेऊया आणि व्हिडिओची सांगता इथेच करतोय. तुम्ही पण करून खा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज खाली कमेंट करून आम्हाला सांगा. चला.